काजू शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात. राज्यभरातील चार हजार एकशे शहाण्णव लाभार्थ्यांना चार पॉईंट सत्त्याण्णव कोटींचं वाटप. उर्वरित अपूर्ण प्रस्ताव तात्काळ मार्गी लावण्याची मागणी.
राज्य शासनाच्या ऐतिहासिक निर्णयानंतर अखेर काजू बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी प्रथमच काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति किलो दहा रुपयांच्या दराने अनुदान देण्याची योजना जाहीर करण्यात आली होती. या अंतर्गत एकूण पाच हजार एकशे पंच्याण्णव प्रस्ताव प्राप्त झाले असून त्यापैकी चार हजार एकशे शहाण्णव प्रस्ताव मान्य करून चारशे सत्त्याण्णव पॉईंट सेहेचाळीस लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजार सहाशे शहाण्णव शेतकऱ्यांना एकूण एक पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपये वितरित झाले आहेत. चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातील शेतकऱ्यांनी शासनाच्या अटी पूर्ण करत प्रस्ताव सादर केले होते. मात्र काही प्रस्ताव अपूर्ण असल्याने नऊशे एकोणनव्वद प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहेत. यामुळे उर्वरित पात्र शेतकऱ्यांना त्वरित लाभ मिळावा अशी मागणी होत आहे. प्रस्ताव सादरीकरणात झालेल्या त्रुटीमुळे आणि वेळेवर अनुदान न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन, पत्रकार परिषदेमधून आवाज उठवला होता. स्थानिक आमदार शिवाजीराव पाटील, माजी आमदार राजेश पाटील तसेच कृषी सल्लागार डॉक्टर परशुराम पाटील यांनी शासन दरबारी पाठपुरावा करत या प्रश्नाकडे लक्ष वेधले. त्यातून आता अनुदान जमा होऊ लागले आहे. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश लाभले असले तरी हा लढा संपलेला नाही असे काजू उत्पादक शेतकरी सांगत आहेत. यावर्षी वाढीव दराने अनुदान मिळावे, प्रलंबित प्रस्ताव मार्गी लागावेत आणि काजू उत्पादकांशी जोडलेल्या शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आगामी काळातही प्रयत्न सुरू राहणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.